वारकरी संप्रदायामधली प्रधान साधना जर कोणती असेल तर भगवंताचं ध्यान. मी तुकोबारायांचं प्रमाण सांगतो. सत्संग करायचं म्हणजे हजारो लोक आले पाहिजेत असलं जर तुमच्या मेंदूत असलं तर काढून टाका महाराज. म्हणून सत्संगती कायमस्वरूपी गेली पाहिजे. सनकादिक संतांकडून घेण्यासारखा जर गुण कोणता असेल तर सत्संग आहे. सनकादिक संत हे पहिले संत आहेत आणि सनकादिक संत हे पंढरीचे वारकरी आहेत. मी म्हणतो असं नाही, जगद्गुरु तुकोबाराय वर्णन करून सांगतात भगवंताचं ध्यान केलं पाहिजे. तुम्ही ऐकतात ना सर्वजण, मी महत्त्वाचा मुद्दा सांगतो. ध्यान करणं फार जास्त महत्त्वाचं आहे. हा, तीन प्रकारचं ध्यान असतं. एक आहे अहंग्र ध्यान, एक आहे प्रतीक ध्यान आणि तिस तिसरं काय हा ध्येयानुसार ध्यान. असं तीन प्रकारचं ध्यान आहे महाराज. प्रतीक ध्यान म्हणजे काय? प्रतीक ध्यान म्हणजे आमच्यासमोर शालिग्राम शिला ठेवली आणि शालिग्राम म्हणजे भगवान विष्णूचं रूप आहे असं म्हणून शालिग्रामाकडे त्यांनी पाहायचं आणि भगवान विष्णूचं स्मरण करायचं. ते शालिग्राम विष्णूचं काय आहे? प्रतीक आहे. असं शालिग्रामात विष्णूचं ध्यान करणं प्रतीक ध्यान आहे. नर्मदेश्वर आणायचा, समोर ठेवायचं आणि त्याच्यात भगवान शंकराचं त्यांनी स्मरण करायचं. हे नर्मदेश्वर भगवान शंकराचं काय प्रतीक आहे, प्रतीक ध्यान झालं. हा, ध्येयानुसार ध्यान. मग समोर काही प्रतीक वगैरे ठेवायचं नाही, डायरेक्ट भगवान विष्णूचं स्मरण करायचं आणि त्या विष्णूचा त्यांनी स्मरणामध्ये चित्त लावून टाकायचं. हे त्यांनी ध्येयानुसार असणारं ध्यान आहे. भगवान शंकराचं ध्यान करायचं. आणि तिसरं ध्यान आहे अहंग्र ध्यान. अहंग्र ध्यान म्हणजे मी आत्मा आहे आणि आत्मा ब्रह्मरूप आहे असा अद्वैत बोध प्राप्त करून घ्यायचा आणि अहम ब्रह्मास्मी त्याकारक वृत्ती त्यांनी महाराज तयार करून हा त्याच्यामध्ये मस्त व्हायचं. हे अहंग्र ध्यान आहे. तीन प्रकारचे ध्यान आहेत महाराज. पण असं ध्यान आपण केलं पाहिजे. ते ध्यान अतिशय महत्त्वाचं आहे महाराज. कधीतरी मानसपूजा केली पाहिजे, ध्यान केलं पाहिजे. आपण रोज कीर्तनामध्ये आमचा रोजचा प्रयत्न असतो, श्यामसुंदराचं तरी वर्णन करून सांगायचं, नाहीतर पांडुरंगाचं तरी वर्णन करून सांगायचं, नाहीतर चतुर्भुज असणाऱ्या विष्णू परमात्म्याचं तरी वर्णन करून सांगायचं. डोळे बंद करून आपण स्वतः पाहायचं आणि सगळ्या लोकांना पाहायला लावायचं. हा, आणि आवर्जून त्यांनी महाराज पाहायला लावायचं. जर त्या मुद्द्यावर जाता येत नसलं तर ओढाताण करून तिथं जायचं. पण रोजच्या कीर्तनात एकदा का होईना पण भगवंताला नखशिखांत आपणही पाहायचं आणि सगळ्या लोकांना सुद्धा पाहायला लावायचं. म्हणजे ध्यान करायला लावायचं. ते ध्यान आहे महाराज. असं ध्यान त्यांनी करता येऊ शकतं. सनकादिक संत हे त्यांनी भगवंताचं ध्यान करतात. ध्यान शब्दाचा अर्थ तो आठवण, आठवण. हा, त्याची आठवण केली पाहिजे. सनकादिक संत हे अखंड भगवंताची आठवण करतायत, अखंड भगवंताचं ध्यान करतात. लोक म्हणले अरे हे ध्यान आणि ती प्रक्रिया आपली नाही, आपण वारकरी आहोत. हा, आपल्यात काही ध्यान बिन नसतं आणि तुझ्यात ध्यान नसतं, मग ते सुंदर ते ध्यान उभे विठेवरी करकटेवरी ठेव, हे कुठे हे कुठं लावायचं? हा, हे ध्यानाचा अभंग नाही का? सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवण्या, तुळशी हरगळा कासे पितांबर आवडे निरंतर, हे जी ध्यान, हा हे शब्द ध्यान तिथं नाही का? हे ध्यानच आहे महाराज. वारकरी संप्रदायामधली प्रधान साधना जर कोणती असेल तर भगवंताचं ध्यान. मी तुकोबारायांचं प्रमाण सांगतो. ते म्हणले येथे नसरे दुसरी आटी देवा भेटी जावया, तोच एक ध्यावा चित्ते करुणी रीते कलेवर.
देवाच्या भेटीला जर जायचं असेल तर दुसरी अटी म्हणजे कोणतीच साधना घेऊन जात नाही. मग कोणती साधना देवापर्यंत घेऊन जाईल? तोच एक ध्यावा, त्याचं ध्यान करावं. हा, आणि एक शब्द दोन ठिकाणी लावायचा, त्याचं एकट्याचं ध्यान करावं आणि एक चित्तानं ध्यान करावं. फार महत्त्वाची गोष्ट आहे. एक चित्तानं त्याच्या एकट्याचंच जर आपण ध्यान केलं तर तो परमात्मा आपला उद्धार करतो. हा, तो आपल्याला त्यांनी भवसागरातून तारतो. म्हणून त्याचं ध्यान अतिशय महत्त्वाचं आहे. सनकादिक संतांनी काय साधना केली, त्यांच्याकडून काय घेतलं पाहिजे? त्यांच्याकडून हे ध्यान घेतलं पाहिजे महाराज. ध्यान, अखंड ध्यान सनकादिक संत करतायत. किती गोष्टी झाल्या आता? दोन. आधी काय घेतलं आपण? भजन. हा, भजन म्हणजे काय? सर्वात्मक असणारा भाव आपल्याला तयार व्हावा, आपले सगळे व्यवहार परमात्म्याबरोबर त्यांनी व्हावेत. हा, सगळीकडे परमात्माच परमात्मा आहे असं समजून आपण त्यांनी व्यवहार करावा. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा, हीच खरी भक्ती आहे महाराज. म्हणून त्यांनी अशा पद्धतीनं आपण सर्वात्मक भाव तयार करून घ्यावा. हा, हे त्यांनी भजन आहे. अखंड भगवंताची आठवण त्यांनी करावी त्या माध्यमातून. हा, हे त्यांनी महाराज ध्यान आहे. आणि हा, ते ध्यान कायमस्वरूपी आपल्याला करता यावं, असं भजन आपल्याला कायमस्वरूपी घडावं, याच्याकरिता त्याची कायम आठवण राहावी, याच्याकरिता काय केलं पाहिजे? त्या प्रकारच्या संगतीत गेलं पाहिजे. आपल्याला ध्यानात कधी राहील? हा, आपल्याला जर तसं परत परत ऐकायला मिळालं तर हा महत्त्वाचा विचार आहे. सकाळी जर कुठे त्यांनी जायचं असलं, काल परवा हा जागं होण्याकरिता पहाटे काही साधन नव्हतं, मग आईला सांगून त्यांनी झोपलो, आई मला सकाळी लवकर त्यांनी उठव पाच वाजता, मला त्यांनी आवरायचं आहे आणि मला कीर्तनाला जायचं आहे. हा, मग आईनं मला जागं केलं. तुम्ही ऐकतात नाही सगळेजण, मला ते आईचं आणि माझं काही सांगायचं नाही, मला एवढंच सांगायचं फक्त, एखादा मनुष्य तुम्हाला म्हणतो की मला इतक्या वाजता त्यांनी जागं व्हायचं, तुम्ही मला जागं करा. मग मला जागं करण्याकरिता किंवा तुम्हाला जागं करण्या ज्या व्यक्तीला तुम्ही सांगितलं तो आधी काय असला पाहिजे? <laughs> अहो, तो आधी जागा असला पाहिजे. तो जर जागा नसला तर तुम्हाला कसं काय जागा करेल? हा महत्त्वाचा विचार आहे. म्हणजे जागे आहेत ना त्यांच्या संगतीत गेलं की मग आपण जागे राहतो. हा, म्हणून संतांची संगती का करायची? ते जागे आहेत महाराज कायमस्वरूपी, ते स्वरूपाच्या ठिकाणी कायमस्वरूपी जागे आहेत, पण तेच आपल्याला जागं करू शकतात. ते म्हणतात उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा ज हा पंढरीनाथ. ते म्हणतात जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती. ते जाग करण्याकरिताच आहेत महाराज, त्यांचं त्यांनी प्राकट्यच जाग करण्याकरिता आहे. म्हणून संत जाग करतात. हा, संत आठवण करून देतात, संत भगवत स्वरूपापर्यंत नेतात. म्हणून संतांचा संघ अतिशय महत्त्वाचा आहे, त्याला सत्संग असं म्हणतात. सत्संगेन परमं प्राप्य दुस्तरम तरते चिरात तस्मात अतिप्रयत्नेन सत्संगम सततम कुरु. म्हणून सदैव सत्संग करावा. म्हणून सनकादिक संत काय करतात तर ते सत्संग करतात, कायमस्वरूपी सत्संग करीत जावा.
आपण ज्याच्या संगतीत जाऊ आपली वृत्ती तशीच होते महाराज. हे ग्राम्य म्हण तुमच्यासमोर सांगतो, त्या जुन्या म्हणी आता लुप्त व्हायला लागल्या, पण तरी आठवणीत ठेवा. ढवळ्या शेजारी पवळा बांधला, वान नाही पण गुण लागला, असं त्यांनी होतं महाराज. दुर्जनाची संगती केली की आपल्या वृत्तीमध्ये सुद्धा दुर्गुण घुसतो. तो केवढाही सदाचारी मनुष्य असला तरी पण दुर्जनाच्या संगतीत गेला की आमचा अनुभव आहे महाराजा. ढेकणाच्या संगी हिरा जो भंगला आणि कुसंगी नाडीला साधू जैसा. म्हणून कुसंगती जर जीवनामध्ये आली तर साधू असला तरी पण नाडला जातो, हा महत्त्वाचा विचार आहे. आणि हेच जर सत्संगती, हे बघा, त्याच्या पोटामध्ये जर त्यांनी भगवंताचा भाव पक्का असला आणि दुर्जनानं किती आघात केले तरी दुर्जन किती करील आघात करून करून, हा महत्त्वाचा विचार आहे. त्याला सांभाळणार जर जगाचा मालक असेल तर तो दुर्जनाच्या तावडीत त्याला राहूच देत नाही महाराज. बरोबर त्याच्या त्या चंगुलमधून त्याला बाजूला काढून घेतो आणि परत आपल्या आपल्या मार्गावर आपल्या चरणाजवळ त्याला स्थिर करून ठेवतो. पण हे अनुभवाच्या बाजूत जमा ठेवलं पाहिजे, हा महत्त्वाचा विचार आहे. अशा काही गोष्टी अनुभवात जमा ठेवल्या पाहिजेत. हा, मग एकदा माणसाला चालता चालता ठेस लागली की माणूस परत त्यांनी महाराज हा खाली पाहूनच चालणार, तो चुकीच्या मार्गावर जाणार नाही महाराज. हा, काही रस्ते त्यांनी महाराज गाडी चालवणाऱ्या लोकांचे पाठ झालेले असतात. आता आमचे भागाभाऊ आहेत ना, ती गाडी चालवतात, तुमच्या भागातले सगळे रस्ते त्यांचे पाठ झालेत महाराज. हा, कुठं कुठं स्पीड ब्रेकर आहे, कुठं कमी करायचा वेग, कुठं जास्त करायचा वेग, आपोआपच त्यांनी महाराज त्या मुद्द्यात का बरं त्या रस्त्यावर चालल्यानंतर ते स्पीड ब्रेकर कळाले हा की या या ठिकाणी खड्डा आहे असं कळालं की बरोबर तिथे गेल्यावर त्यांचे हात पाय काम करतात. हा, गाडी चालवणारा माणूस गप्पा जरी मारत असला तरीसुद्धा त्यांनी महाराज त्याचे हात पाय आपोआपच काम करीत असतात. आहे की नाही तुम्हाला अनुभव? महत्त्वाची गोष्ट आहे. तो गप्पा मारतो, गेअरच्या जागेवर गेअरही पडत राहतो, ब्रेकच्या जागेवर ब्रेक दाबतो, क्लच दाबायच्या टायमाला क्लच दाबतो, हा त्याला काय स्टेअरिंग पण त्याचं चालू असतं, सगळ्या गोष्टी गप्पा पण चालू असतात, त्याला अंगवळणी पडलेलं असतं. हा महत्त्वाचा. जिथं त्यांनी महाराज ते करायचं ते बरोबर त्याला कळतं. हा, तो तिथं बरोबर ते स्पीड कमी करतो, तिथं ब्रेक दाबतो, तिथं काय करायचं ते करतो, हे सगळं त्याला आपोआपच त्यांनी महाराज होत असतं. फार महत्त्वाची गोष्ट आहे. हा, त्याला अनेक वेळेला गिअर चेंज करावे लागतात. हा, एक विनोद सा ते सिनारे महाराज एक विनोद सांगतात. हा, एक मनुष्य हा प्रवास करायला निघाला, त्याने एका ट्रकला हात केला, भोळा भाबडा माणूस होता, ती ट्रक थांबली. थांबल्यानंतर काय झालं, तो बसला ट्रकमध्ये. आता प्रवास त्यांनी होता, रस्ता जरा खराब होता, त्या ड्रायव्हरला बऱ्याच वेळेला गिअर चेंज करावे लागायचे, असं तो पुढं मागं ते दांडकं करीत राहायचा सारखं सारखं असं. हां, काहीतरी त्यांनी जकात काही नाका आला आणि त्याने गाडी साईडला लावली आणि तो ती जकात भरायला गेला. तोपर्यंत हा गाडीत बसलेला माणूस होता ना, त्याने ते दांडकंच गिअरचं उपसून घेतलं, <laughs> तोडूनच घेतलं मला ते दांडकं. आणि तो आला त्याने ती जकात भरून, ते गिअर पाहायला लागला कुठं आहे. म्हणलं काय झालं याचं, का हे कोणी तोडलं? मीच तोडलं म्हणला. म्हणलं का तुमचं गाडी चालवायला लक्ष लागे ना, तुम्ही सारखे ते दांडकं कशात गुंतलं होतं काढायचा प्रयत्न करतो, तिकडं आलो इकडं आलो. हां, त्याच्यामुळे मी म्हणलं आता तुम्हाला त्रास नको, म्हणे उपसूनच घेतलं डायरेक्ट.
<laughs> असं आता तो भोळाच होता, त्याच्यामुळे त्याला ते झालं. असू द्या, मला काय सांगायचं, ते दांडकं त्याला हलवावं लागत होते की नाही, कशा करता, त्याला रस्ता माहीत होता. इथं त्यांनी महाराज हा गाडी स्लो झाली पाहिजे, मग गाडी स्लो झाल्यानंतर गिअर पण त्यांनी महाराज अशा पद्धतीने त्या प्रकारचाच असला पाहिजे, परत तिला जागेवर उचलण्याकरता. असं त्यांनी महाराज आधी जर आपल्या जीवनामध्ये काही हा घडलं तर माणूस सावध होत असतो, हा महत्त्वाचा विचार आहे. तसं हा कुसंगतीत जर आपण त्यांनी गेले असाल, कुसंगती घातक असते, ती त्यांनी अधोगतीला घेऊन जाऊ शकते, पण हा सत्संगती मात्र त्यांनी ऊर्ध्वगती प्राप्त करून देते. म्हणून सत्संगती कायमस्वरूपी केली पाहिजे. सनकादिक संतांकडून घेण्यासारखा जर गुण कोणता असेल तर सत्संग आहे. अखंड सत्संग सनकादिकांनी केला, जगाच्या संगतीत त्यांनी जाण्याचा विचार केला नाही. जास्त सत्संग सत्संग करायचं म्हणजे सगळा हॉल भरला पाहिजे, सत्संग करायचं म्हणजे हजारो लोक आले पाहिजेत, असलं जर तुमच्या मेंदूत असलं तर काढून टाका महाराज. सत्संग करण्याकरता त्यांनी महाराज नुसता भरणा लागत नाही, हा ना फार त्यांनी गर्दी असावी असं नाही, सत्संग करण्याकरिता दर्दी असावी लागतात. हा नुसतं गर्दी जर झाली तर फक्त भपका होऊ शकतो, पण ते जर ऐकणारेच नसतील तर काय करणार आहात तुम्ही सत्संग? चौघेच आहेत सनकादिक संत, सनक सनंदन सनातन आणि सुजात, चारच भावंड, एकानं उंच आसनावर बसायचं आणि तिघांनी खाली बसायचं, एकानं सांगायला सुरुवात करायची आणि तिघांनी निमूटपणे ऐकायचं. त्यांचं त्यांनी झालं बोलणं की त्यानं खाली उतरायचं, परत दुसऱ्यानं उंच आसनावर बसायचं आणि सांगायचं. हा चौघांमध्ये असणारा सत्संग आहे. एकदा ही विशालायाम चत्वार ऋषया मला सत्संगार्थम समायातो दशुस्तत्र नारद, असं वर्णन आहे महाराज. सत्संग करण्याकरिता एकत्र येतात असा त्यांचा विशेष असणारा गुण आहे. आणि त्याच्यापेक्षा विशेष आणखी चौथा मुद्दा सांगतो. तो चौथा मुद्दा असा आहे, त्यांच्या अंतकरणामध्ये ज्ञानोत्तर भक्ती प्रगट झालेली आहे आणि त्या ज्ञानोत्तर भक्तीमध्ये भगवंताच्या दर्शनाची, भगवंताच्या संगतीची त्यांना आस लागलेली आहे. भगवत दर्शनाकरिता त्यांनी महाराज भगवंताच्या सानिध्याकरता ललायित झाले. तुम्ही कधी जर द्वारकाधीशांची मूर्ती पाहिली असली ना, द्वार द्वारकेला जाऊन, हा तर तुम्ही बारकाईने बघा महाराज, ती चतुर्भुज असणारी मूर्ती आहे आणि भगवान द्वारकाधीशांच्या पायाला सनकादिक संत बिलगलेले आहेत. हा महत्त्वाचा मुद्दा सांगतो महाराज, भगवंताच्या चरणांना ते मिठी मारून आहेत, बिलगून आहेत महाराज, बिलगलेले आहेत. त्यांना अखंड भगवंताचा संग फार प्रिय वाटतो. हा महत्त्वाचा विचार आहे. असे सनकादिक संत आहेत. आपण जे संत पंढरीचं काम करतोय ना, तुम्हाला लागला काही प्रचार नाही हो, तसं मला प्रचार बिचार काय एक सुद्धा शब्द तुम्ही आता सात दोन तीन कथा ऐकल्या, त्याच्यात एकदा सुद्धा त्यांनी काही प्रचार करण्याकरता मी काही सांगत नाही. पण मला एवढंच सांगायचं, माझ्या मनात भाव आहे की पांडुरंगाची मूर्ती स्थापन करायची, नुसती पांडुरंगाची नाही, त्याचे अतिशय प्रिय जीवलग असणारे संत आहेत ना, सगळ्या संतांच्या मूर्ती, त्याच्या सनक सनंदन सनातन आणि सुजात चारही भावंडांच्या मूर्ती बसवायच्यात. हा सनकादिक संतांच्या मूर्ती बसवायच्यात. ते पूर्वपूर्व संत आहेत महाराज. आपण फक्त ऐकतो तुम्ही सनकादिक संत असं त्यांनी ऐकतो, पण ते प्रत्यक्ष पाहायला मिळावेत असा त्यातला अट्टहास आहे. ते भगवंताच्या जवळ कायम सानिध्यामध्ये असतात, म्हणून त्यांनी भगवंताचं सानिध्य प्राप्त व्हावं. मग आपण त्यांच्याकडून काय घ्यायचं? नंबर एक, आपण त्यांच्याकडून अशा पद्धतीने त्यांचं भजन घ्यायचं.
नंबर दोन, आपण त्यांच्याकडून त्यांचं ध्यान घ्यायचं. नंबर तीन, आपण त्यांच्या जीवनामध्ये जो सत्संग आहे तो त्यांनी स्वीकारायचा. आणि नंबर चार, आपल्या मनामध्ये भगवंताच्या सानिध्याची उत्कट असणारी इच्छा निर्माण करायची. हे सनकादिक संतांच्या माध्यमातून शिकलं पाहिजे. हे सनकादिक संत अनेकांना दर्शन देतात. ज्याच्या अंतःकरणात जिज्ञासा असेल त्याच्यासमोर प्रगट होऊन त्याला अशा पद्धतीने तत्त्वज्ञान सांगतात. हे सनकादिक संत उत्तानपाद राजाला भेटले. उत्तानपाद राजाला उत्तानपाद राजाने ध्रुवाच्या हातामध्ये सगळं आपलं राज्य देऊन टाकलं आणि तो बद्रिकाश्रमाला तपश्चर्या करण्याकरिता निघून गेला. सनकादिक संतांनी उत्तानपादाला उपदेश केला, तो कृतार्थ झाला. याच्यानंतर पृथू नावाचा राजा आहे. या पृथू राजाला सनकादिक संत भेटले. या पृथू राजाने नगर व्यवस्था निर्माण केली. तो प्रत्यक्ष विष्णूचा अवतार आहे. त्याने शंभर यज्ञ केले. प्रत्यक्ष परमात्मा त्याच्या यज्ञामध्ये प्रगट झाला. त्यानं आपलं राज्य त्यांनी पुढे जाऊन आपल्या मुलांच्या स्वाधीन करून तोही बद्रिकाश्रमाला गेला आणि सनकादिक संत त्याला प्रत्यक्ष अशा पद्धतीने भेटले पृथुराजाला आणि त्याला सद्गती प्राप्त झाली. सनकादिक संत हे नारदांना भेटले. नारदांचा आणि सनकादिकांचा असणारा संवाद प्रसिद्ध असणारा संवाद आहे. पण अशा अनेकांना सनकादिक संत त्यांनी भेटले आणि त्यांना त्यांनी उपदेश करून त्यांनी कृतार्थ करून टाकलं. असं सनकादिक संतांचं त्यांनी दिव्य असणार हे चरित्र आहे. हा, त्याच्यामध्ये अनेक पैलू आहेत, अनेक कथा त्यांनी सांगता येऊ शकतात. अनेकांना ते भेटलेले आहेत, कसे भेटले, कुठे भेटले, कसा संवाद झाला त्याचा विस्तार तर सांगता येऊ शकतो, पण मग बाकीचे चरित्र सांगायचे राहून जातील. म्हणून सनकादिक संत हे पहिले संत आहेत आणि सनकादिक संत हे पंढरीचे वारकरी आहेत. मी म्हणतो असं नाही, जगद्गुरु तुकोबाराय वर्णन करून सांगतात, तुका म्हणे जाते सनकादिक ध्यात, ते आमुचे कुलदैवत पांडुरंग, ते आमुचे कुलदैवत पांडुरंग,
ते आमुचे कुलदैवत पांडुरंग,
ते आमुचे कुलदैवत पांडुरंग.
तुका म्हणे ज्याचे सनकादिक ध्यात, ते आमुचे कुलदैवत पांडुरंग, ते आमुचे कुलदैवत पांडुरंग, ते आमुचे कुलदैवत पांडुरंग.
म्हणे जाते सनकादिक ध्यात, ते आमुचे कुलदैवत पांडुरंग. म्हणजे सनकादिक संत कोणाचं ध्यान करतात? पांडुरंगाचं ध्यान करतात. म्हणजे सनकादिक संत कोण झाले? वारकरी झाले. जे पांडुरंगाचं ध्यान करतात, पांडुरंगाचं भजन करतात, पांडुरंगाच्या दर्शनाला जातात, त्यांना काय म्हणतो आपण? वारकरी म्हणतो. म्हणून सनकादिक संत हे काय आहेत? वारकरी आहेत. हा सनकादिक हे त्यांनी पहिले वाले संत आहेत आणि पांडुरंगाचे भक्त आहेत हे त्याच्यातून त्यांनी महाराज अशा पद्धतीने कळतं. जिथं बद्रिकाश्रम म्हणजे काय तुम्ही ऐकतात ना सर्वजण, भगवंताचे आपल्या भारतवर्षामध्ये अनेक ठिकाणं आहेत महाराज, अनेक स्थान आहेत.
त्याच्यामध्ये उत्तरेत जर आपण पाहिलं तर भगवान बद्रीनाथ रूपानं वास्तव्य करतो. तो त्यांनी मांडी घालून बसलेला आहे, त्याला चार हात आहेत बद्रीनाथाला आणि तो डोळे बंद करून असे त्यांनी दोन हात त्यांना असे ठेवलेले आहेत आणि ध्यानस्थ मुद्रेमध्ये अशा पद्धतीने ध्यान करतो आहे. जर कोणी बद्रीनाथाला गेलं असेल तर त्यांनी पाहिलं असेल महाराज. आता तिथं गेलं ना दर्शनाला आपण की फार गर्दी असते बद्रीनाथाला, त्याचे कवाडच अक्षय तृतीयेला उघडतात, मग लोक यात्रेकरता जातात, पण भगवंताच्या मूर्तीचा शृंगार केलेला असतो. मग शृंगार केल्यामुळे ती सगळी मूर्ती दिसत नाही पूर्ण. आम्ही गेलो एकदा, आम्ही दोनदा गेलो बद्रीनाथाला, पण ज्यावेळेला एकदा गेलो त्यावेळेला संध्याकाळची आरती व्हायची वेळ होती आणि त्या सायम आरतीच्या वेळेला शृंगार उतरवतात, शृंगार उतरवतात, नुसतं उतरवत नाहीत तर देवातल्या गळ्यातला हार काढायचा, लोकांमध्ये फेकायचा, असे त्यांनी महाराज बरेचसे गोष्टी ते लोकांना प्रसाद म्हणून देऊन टाकायच्या. म्हणून ते ते वाटायचं काम चालू होतं आणि संपूर्ण मूर्तीवरचे वस्त्र अलंकार सगळे बाजूला काढले होते आणि शालिग्राम शा शालिग्राम शिलेची असणारी ती मूर्ती आहे आणि एवढीच त्याने मूर्ती असेल, अशी सुंदर असणारी भगवंताची मूर्ती आहे आणि ध्यानस्थ बसणारी ती भगवंताची मूर्ती प्रत्यक्ष पाहायला मिळाली. त्याला पाहिलं ना महाराज असं हृदय भरून आलं, काय सांगायचं, देवाबरोबर याच वेळेला तू घेऊन आला. हा, आधी पण नाही, नंतर तर बंदच होणार होतं, बरोबर त्या शेवटच्या टोकाला आणि त्याच्या समोरच जाऊन उभं राहता आलं आणि त्याला प्रत्यक्ष पाहता आलं. मूर्ती अशी प्रत्यक्ष पाहिली. म्हणतात ती मूर्ती त्यांनी महाराज अधर्मी लोकांनी आणि अलकनंदेच्या पात्रात टाकून दिली होती, फेकून दिली होती अलकनंदेच्या पात्रामध्ये. मग त्याच्यात नारद कुंड आहे, त्या नारद कुंडात टाकली होती. आद्य शंकराचार्य त्यांनी महाराज गेले, त्यांनी अनुष्ठान केलं आणि देवालाच विचारलं कुठं आहेस तू सांग मला. मग देवानं स्वप्नात जाऊन सांगितलं हा की मी अलकनंदेच्या पात्रात आहे आणि नारद कुंडामध्ये आहे. त्यांनी एवढा वेग अलकनंदीला आहे, भयंकर प्रवाह, ते एवढ्या प्रवाहात शंकराचार्यांनी त्या अलकनंदेच्या कुंडात उडी मारली, नारद कुंडात, आणि उडी मारून त्यांनी महाराज तळात जाऊन शा ती मूर्ती अशा पद्धतीने आणली आणि बद्रीनाथाची पुनर्स्थापना केली. काय उपकार आहेत महाराज आपल्यावर त्यांचे. हा, हे आपल्या लोक आपल्या लोकांना माहीत नाहीत महाराज, हे खरंच आपल्याला त्याचं ज्ञान नाही. काय त्यांनी काय करावं लोकांकरता अजून तुम्ही खरं सांगा, आणि आपल्याला त्यांचं नावसुद्धा घ्यावंसं वाटत नाही. हा, म्हणून त्यांनी हा आपलं थो आपलं एक जीवन त्यांनी त्यांच्या नावावर त्यांनी समर्पित करून टाकलं, काहीच केलं नाही महाराज आपण. हा महत्त्वाचा विचार आहे. आपलं जीवन आपण त्यांच्या चरणावर समर्पित केलं तरी थोडंच आहे, नाही तर जन्माला येऊन काय करणार आहोत आपण? जर आपण हे धर्मकार्य केलं नाही आणि आपण जर भगवंताचं भजन पूजन ध्यान साधना सत्संग हा भगवंताच्या सानिध्याची अपेक्षा केली तर आपण काय करणार आहोत? आपण काय करू करून करून तीच बायको, तेच मुलं, तेच घर, तेच भाऊबंद, हा तेच त्यांनी सोयरे आणि तेच तेच सगळा रगडा. दुसरं काय करतात लोक याच्यापेक्षा काय करतात तो? त्यालाच पाणी लावतात आणि ते उगळीत उगळीत राहतात, जन्म त्याच्यामध्ये घालून टाकतात. काय पुरुषार्थ आहे? म्हणजे बंगला बांधला, काय पुरुषार्थ आहे? गाडी घेतली, काय लोकांनी घेतल्याच नाहीत का गाड्या? हा महत्त्वाचा विचार आहे. कोटीभर रुपयाचा बंगला बांधला म्हणला, असं लोक कौतुक करायला लागले, कोटी रुपयाचा बंगला, कोटी रुपयाचा बंगला बांधला, आणि तो त्यांनी दुसऱ्या शेजारच्या गावात गेला, त्यानं सात कोटीचा बंगला बांधला. याच्या बंगल्याचं काय राहिलं खरं सांगा तुम्ही आता.
त्याच्या काळजाचं पाणी पाणी झालं. म्हणलं माझं तर एवढा एवढाच आहे, त्याच्या त्याच्यापेक्षा जास्त मोठा आहे. हा महत्त्वाचा विचार आहे. मग त्याचं आता कौतुक कोणाचं करायचं, कोटीवाल्याचं करायचं का सात कोटीचं करायचं? आता सात कोटीवाल्याचं सांगू की त्याच्या पुढचं मी तुम्हाला एक दुसरा त्यानं पाहिलं पंचवीस कोटीचा बंगला होता. आता काय करायचं? आता पंचवीस कोटीवाल्याचं कौतुक करायचं का सात कोटीवाल्या? अरे कौतुकच कोणाचं करतात, त्यात काय कौतुक आहे? हा, घर बांधणं म्हणजे काय कौतुक आहे का? फार मोठी गोष्ट झाली की घर बांधणं, त्याच्या दृष्टीनं कष्ट असतील इथपर्यंत ठीक आहे. अरे ज्याला हात नाहीत हा ते सुद्धा घर बांधतात. सुगरणीचं घरटं पाहिलं की नाही तुम्ही कधी? आताच या पावसाळ्याच्या काळात त्या सुगरणीच्या घरात थेंबभर सुद्धा पाणी जात नाही महाराज. हा, असं घरटं त्यांनी बनवते. काय कौतुक आहे आपण घर बांधलं म्हणून? मग बांधायचं नाही का घर? हो बांधा ना. हा, पण त्याच्याकरताच मी जन्माला आलो असं समजू नका. माझी तळतळ काय कळते का तुम्हाला? आपण घर बांधायला जन्माला आलो नाही, आपण बायका पोरांचे धुणे धुण्याकरता आणि त्यांच्या तालावर नाचण्याकरता जन्माला आलो नाही. मग काय बायका पोरं हिमालयात नेऊन सोडून द्यायचे का? अशा मताचा मी नाही. हा, माझं म्हणणं ऐका, मला काय सांगायचं आहे. हा, त्यांचेच त्यांनी फरक फक्त चांगलं करण्याकरिता जीवन खर्च कराल. अरे शरीर मिळालं, आयुष्य मिळालं, हा देह मिळालं, हे सगळं कशाकरिता मिळालं? भगवंताच्या प्राप्तीकरिता मिळालं. आणि ते त्याच्याकरिता न खर्च करता या सगळ्या कामाकरिता जर आपण खर्च करायला लागलो मग ते होणार नाहीत का? तुमच्या प्रारब्धात असलं तर सगळ्या गोष्टी होतील. प्रारब्धात असेल तर धन मिळेल, प्रारब्धात असेल तर मान मिळेल, प्रारब्धात असेल तर खायला पण मिळेल. अन्न मान धन हे तो प्रारब्धा अधीन. या सगळ्या गोष्टी प्रारब्धावर अवलंबून असतात महाराज. म्हणून त्यांनी महाराज या सगळ्या गोष्टींकरता आपण जन्माला आलो नाही, परमात्मा प्राप्तीकरिता आपण जन्माला आलो तेच आपण केलं पाहिजे. फार महत्त्वाचं साधन आहे. म्हणून या संत चरित्रातून आपल्याला काय शिकलं पाहिजे तर ते आपण शिकलं पाहिजे महाराज. म्हणून हा शंकराचार्यासारख्या महापुरुषांनी बद्रीनाथाची ती मूर्ती वरती आणून स्थापन केली. म्हणून तो उत्तर स्थानामध्ये बद्रीनाथ आहे. थोडं आणखी त्यांनी खाली आलात की राजस्थानमध्ये त्यांनी महाराज तो श्रीनाथ रूपानं उभा आहे. काय म्हणा त्याला? श्रीनाथ. हा, त्याचे दोन पाय समान आहेत, एक हात कमरेवर ठेवलेला आहे उजवा आणि डावा हात त्यांना असा उंच केलेला आहे, तो श्रीनाथ भगवान आहे. त्याच्यापेक्षा थोडंसं त्यांनी खाली आले, इकडे दक्षिण प्रांतात जर आले तर तो परमात्मा बालाजीच्या रूपानं उभा आहे महाराज. दक्षिणात बालाजीच्या रूपानं उभा आहे. आणि भारताच्या मध्यावर हा सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूर तालुक्यामध्ये त्यांनी अशा पद्धतीनं हा तो त्यांनी पांडुरंगाच्या रूपानं उभा आहे. बाकीच्या सगळ्या ठिकाणी वेगवेगळे त्याचे त्यांनी रूपं पाहायला मिळतात, पण पंढरपुरामध्ये तुम्ही वृंदावनात जर पाहिलं हा तर तो बाकी बिहारी मुरलीधर म्हणून अशा पद्धतीने उभा आहे. पण पंढरपुरात जर त्यांनी पाहिलं तर हे बाकीचं काहीच त्याच्याजवळ नाही, दोन हात कमरेवर अशा पद्धतीने ठेवलेले आहेत आणि निवळ भक्तांकरताच उभा आहे. तो कोणाला त्यांनी बाकीच्या ठिकाणी शंखचक्र गदा पद्म घेऊन उभा आहे, दुष्टांचा संहार करण्याकरिता उभा, अमकं करण्याकरिता उभा. तसलं पांडुरंगाच्या समोर जर पाहिलं तर काही नाही, कमरेवर हात देऊन उभा आहे. आणि या सगळे जे रूप आहेत त्या सगळ्या रूपांपेक्षा आगळं वेगळं रूप धारण करून उभा आहे. म्हणून सनकादिकांसारखे श्रेष्ठ असणारे महापुरुष या बाकीच्या सगळ्या ठिकाणांच्या जर त्यांनी महाराज आपण तिथं त्यांचं चरित्र पाहू शकतो, पण पण ते विशेष रूपानं पंढरीमध्ये पांडुरंगाचं दर्शन घेण्याकरिता येतात.
पांडुरंगाची भक्ती करतात, पांडुरंगाची वारी करतात. म्हणून सनकादिक हे त्यांनी संत आहेत, पांडुरंगाचे भक्त आहेत आणि आपल्या वारकरी संप्रदायातले अग्रगणी आहेत, असं सनकादिकांकडे आपण त्यांनी पाहायचं.